नमस्कार, राधिकाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे धिरडे. त्यासाठी आपल्याला 3 ते 4 तास भगर आणि साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात शेंगदाणे आणि मिरची टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तेही टाकले तरी चालतील. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे मिश्रण बारीक झाल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता हे थोड्या वेळ याच्यात मीठ टाकायचं आणि थोड्या वेळ बाजूला ठेवून धिरड्यांसोबत खायला आपण याच्यासोबत खायला आपण चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी एक 8 ते 10 मिरच्या घ्यायच्या आहेत आणि शेंगदाणे टाकायचे आणि हे सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे आपण पातेलं गॅसवर ठेवून गरम करायचं, त्याच्यात तेल टाकायचं. तेल तापलं की त्याच्यात आपण जे मिश्रण केलेलं आहे शेंगदाणा आणि मिरचीचं ते टाकायचं आहे. आणि हे छान परतवून घ्यायचं आहे. त्याच्यात मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला ठेचा होईपर्यंत आपण धिरडे करायला घेऊ. तवा गरम झाला की त्याला थोडंसं तेल लावायचं आणि धिरड्यांचं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित गोल फिरवून घ्यायचं. एकदम पातळ असं गोल गोल फिरवून धिरडे करायचे. साईडून तेल टाकायचं, थोडेसे परतवू द्यायचं. बघा किती छानपणे व्यवस्थित फुलल्या हे होत आहेत धिरडे, खाली चिटकत सुद्धा नाहीत. अशाच पद्धतीने दोन्ही साईडून भाजून घ्यायचे आहेत.
आता हे आपण एका डिशमध्ये काढून ठेवू आणि अजून एक तयार करूयात. एकदा तेल लावल्यानंतर पुन्हा तेल लावायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने धिरडं टाकून घ्यायचं. पुन्हा त्याच्या साईडून तेल टाकायचं. आणि व्यवस्थितपणे पलटवून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान धिरडे तयार होतात. उपासाला नेहमी खिचडीच खाण्यापेक्षा असे धिरडे करून खाल्ले तरी छान. आता हेही आपण डिशमध्ये काढून घेऊ आणि याच्यासोबत दही आणि आपण मिरची आणि शेंगदाण्याची केलेली चटणी खायची. खूप छान लागते. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.